अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
जय श्री कृष्ण फॅशन, सदर बाजार, परतवाडा.
लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता घोषित झाली. ही आचारसंहिता 23 मे पर्यंत राहणार आहे. 23 मेला निकाल लागल्यानंतर आचारसंहिता शिथिल होते. या आचारसंहिता दरम्यान राजकीय नेत्यांना कुठल्या शासकीय स्थळाचा वापर करता येत नाही. मात्र अचलपूर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने निवडणूक अधिकाऱ्यांकडे हस्तांतरित केलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहावर माजी मंत्री आणि राष्ट्रवादीच्या नेत्या वसुधाताई देशमुख यांनी 21 एप्रिल रोजी बैठक आयोजित करत राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांकडून निवडणुकीनंतर नवनीत राणांची परिस्थिती कशी राहणार, त्या निवडून येणार की नाही याचा आढावा घेतला आणि कार्यकर्त्यांनाही त्यांनी संबोधित केले. यावेळी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा झालेल्या या बैठकीत वसुधाताई देशमुख प्रामुख्याने उपस्थित होत्या. विशेष म्हणजे माजी मंत्री वसुधाताई देशमुख या केवळ काही मिनिटांसाठी विश्रामगृहावर येणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र त्यांनी काही वेळेच्या ऐवजी पदाधिकाऱ्यांना बोलवून 2 ते 3 तास कार्यकर्त्यांसोबत निवडणुकीच्या संदर्भात आढावा घेतला. त्यामुळे हे आचारसंहितेचा भंग झाला काय अशा संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विचारणा केली असता वरिष्ठ अधिकारी उपलब्ध होऊ शकले नाहीत. वसुधाताई देशमुख यांनी घेतलेली ही बैठक आचारसंहिता भंग करणारी ठरू शकते असे बोलल्या जात आहे.